तालुक्यामध्ये दर रविवारी रेड्यांच्या झोंब्या लावल्या जातात. त्या झोंब्यामुळे नागरिकांच्या जीवाला तर धोका आहेच, त्यानंतर पोलीस देखील हप्ता घेतात अशा प्रकारचा आरोप केला जात आहे. आपल्यासोबत महाड तालुक्यातील सांदोशी गावातील ग्रामस्थ आले, त्यांच्याशी आपण अधिक माहिती जाणून घेऊया. आपण काय सांगा?
आम्ही सांदोशी गावचे ग्रामस्थ, माझं नाव सुभाष मोरे. आम्ही कालच आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिलं की रेड्यांच्या झुंब झुंज ह्या मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि बरेच रेडे जखमी होत आहेत आणि त्यामध्ये माणसं पण जखमी होत आहेत. आणि अशा अवस्थेत आम्ही एस पी साहेबांना निवेदन दिले की ज्या रेड्याच्या झुंज होत आहेत त्या होऊ नका देऊ. तरी पण काल देऊन सुद्धा आज सकाळी सहा वाजता पोलादपूर येथे भोगाव या ठिकाणी रेड्यांचे झुंज झाले आणि त्या झुंजेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा, अर्ज देऊन सुद्धा पोलिसांच्या देखरेखीखाली त्या झोंब्या झाल्या आहेत असा आमचा आरोप आहे. अजूनही कुठल्या प्रकारचा गुन्हा त्या झोंब्या लावणाऱ्या रेड्या मालकावरती किंवा आयोजकांवरती गुन्हा दाखल झाला नाही. आणि जो जर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही जे निवेदनमध्ये लिहिलेलं आहे की टकमक टोकावरून आत्मदहन करणार आणि ते करणारच. आम्ही चार वाजेपर्यंत वाट बघणार आहोत. जर पोलीस प्रशासकांनी जर त्याच्यावर गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही पाच वाजता, आज ठीक पाच वाजता आम्ही टकमक टोकावरनं आत्मदहन अख्खे सांदोशी ग्रामस्थ करणार म्हणजे करणारच, हा इशारा आम्ही प्रशासनाला देत आहोत.
सांदोशी ग्रामस्थांनी प्रशासनाला इशारा दिलेला आहे, जर का झोंब्या रेड्यांच्या झोंब्या थांबवल्या नाहीत तर किल्ले रायगडाच्या टकमक टोकावरून ते उड्या मारणार आहेत. कॅमेरामॅन चंद्रकांत पाटणेसह संतोष घरटकर, Times Digital, Mahad.
जय श्रीराम.
सियावर प्रभु रामचंद्र की, सियावर प्रभु रामचंद्र की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम. सियावर प्रभु रामचंद्र की वंदे वंदे. हर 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 हर.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.